सध्या तापमानात दिवसेंदिवस मोठी वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे दुपारच्या वेळेत घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. सध्या सकाळच्या सत्रात शाळा भरवल्या जात आहेत. वाढलेल्या उष्म्यामुळे मुलं भर उन्हात दुपारच्या वेळी थंडावा मिळवण्यासाठी तलाव आणि नदीपात्रात पोहायला जात आहेत. तसंच काही पालकही आपल्या मुलांना पोहायला शिकवू लागलेत. यावर्षीचा उन्हाळा सर्वांसाठी असह्य बनलाय. दुपारच्या सत्रात घराबाहेर पडणं प्रत्येकजण टाळतोय. दुपारच्या वेळी बालचमूंनी आपला मोर्चा शेजारील तलाव आणि नदीकडे वळवलाय. त्यामुळे दुपारच्या वेळी तलाव आणि नदीपात्रात पोहण्यासाठी मुलांची गर्दी होऊ लागली आहे. कागल तालुका पाण्यानं समृद्ध असल्यानं तलाव, विहिरी आणि नद्यांमध्ये चांगलाच पाणीसाठा आहे. सकाळच्या सत्रात शाळा, महाविद्यालय भरवली जात आहेत, तर दुपारच्या सत्रात मुलं तलाव, विहीर आणि नदीपात्रात गर्दी करू लागलेत. अनेक मुलं उत्साहाच्या भरात पाण्यात उंचावरून उड्याही मारताना पाहायला मिळत आहे. पोहण्याचा आनंद घेत असताना सावधगिरी बाळगली नाही तर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच मुलं पाण्यात एकमेकांशी खेळताना एखाद्याला दुखापत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकांनीही आपल्या मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे.